नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये तांदुळक्याची भाजी जास्त दिवस कशी राहील तर ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर तांदुळक्याची भाजी आहे, गावचीच ताजी ताजी भाजी आहे, तर शेतामधून आणली आहे. ती निवडण्याचं काम चालू आहे. तर गावाकडचे नेचरमध्ये गावच्या माहिती सांगितली जाते, गावच्या व्हिडिओ दाखवल्या जातात आणि माझ्या स्वतःच्याच रेसिपी असतात त्या मी व्हिडिओ टाकते. तर ही तांदुळक्याची भाजी आहे, निवडून घेतलेली आहे आपण. पाणी वगैरे काही मारलेलं नाही आहे, अशीच अशीच आहे. हे निवडून घेतलेले दांडे. आता आपण त्या भाजीला फॉईल पेपरमध्ये पॅक करून ठेवणार आहोत. तर आपल्याला आहे ना ही तांदुळक्याची भाजी आहे ना जास्तीत जास्त दिवस कसं टिकल किंवा कशी ताजी राहील तर हे आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी फॉईल पेपरमध्ये पॅकिंग केलेलं आहे. तर आम्ही आता गावीच आहोत, गावीच पॅकिंग केलेलं आहे. त्याच्यासोबत मी नागिनीचे पानं पण ठेवलेले होते फॉईल पेपरमध्येच. तर ते फॉईल पेपर कुठं पण अवेलेबल असतं, डीमार्टमधून आणलेला मी. तर हे मी बाजूला फ्रीजमध्ये पानं ठेवले होते तर ते असे झाले आणि फॉईल पेपरमध्ये ठेवलेले पानं पण आहे. बघा तुम्ही रिझल्ट. हे पानं आता 8 दिवसानंतरचे, 8 दिवस झाले मी असे फॉईल पेपरमध्येच ठेवलेले आणि उघडलं नव्हतं, पॅकिंग करून ठेवलेले होते. तर आता मला पाहिजे होते ना, तांदुळक्याची भाजी मला घ्यायची होती, पानं घ्यायचे होते, म्हणून मग मी 8 दिवसानंतर बघितलं तर 8 दिवसानंतर असं झालेलं आहे. ताजेची ताजेच पानं आहे, जसेच्या तसेच आहे. तर तुम्ही पण ट्राय करा. कोणती कोथिंबीर पण आपण ठेवू शकतो, मेथीची भाजी आपल्याकडे जे अवेलेबल हिरव्या भाज्या असतील त्या आपण फॉईल पेपरमध्ये ठेवू शकतो. तर हे मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे की जसंच तसं राहतं म्हणून. आता मला पाहिजे तेवढी मी तांदुळक्याची भाजी घेतलेली आहे आणि बाकीची निवडून ठेवली आहे.
जशीच्या तशीच आहे, काहीच नाही झालेलं, हिरवीची हिरवी होती. आता मी डेकोरेशनसाठी थोडंसं फॉईल पेपर खाली घेतला आहे, वरून नागिनीचेच पानं घेतलेले आहे जे 8 दिवसापूर्वीचे आहे. तांदुळक्याची भाजी पण 8 दिवसापूर्वीची आहे. तर डेकोरेशन थोडंसं केलेलं आहे अशा प्रकारे. माझ्या व्हिडिओ बघत चला, मध्ये स्किप नका करू, पूर्ण बघा. लाईक करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब पण करा, कारण माझ्या व्हिडिओवरती मी कॉपी करत नाही. माझ्या स्वतःच्याच रेसिपी असतात, माझं स्वतःचंच कंटेंट असतं, माझे स्वतःचेच विचार असतात. तर मी माझे नागिनीचे पानं भाजी घेतल्यानंतर मी पुन्हा कवर करून ठेवलेलं आहे. बघू अजून किती दिवस राहतं. तर मला पुन्हा तांदुळक्याची भाजी घ्यायची होती, वहिनी आल्या होत्या माझ्या, त्यांना द्यायची होती. तर मग मी 3 दिवसानंतर पुन्हा उघडलं. 8, 9, 10, 11, तर 11-12 दिवसानंतरची हे नागिनीचे पानं आहेत, जसेच्या तसेच आहेत. तांदुळक्याची भाजी पण बघू आपण. माझं ट्रायपॉड तुटलं, त्याच्यामुळं मग मी मोबाईल माझं एका हातामधूनच मी शूटिंग करते, दुसऱ्या हाताने काम करते, म्हणून सगळं झूम दिसतंय असं जवळून. तांदुळक्याची भाजी आहे 11 दिवसानंतरची, नागिनीचे पानं आहे 11 दिवसानंतरचे. तर फॉईल पेपरचा वापर करून मी बघितलेलं आहे, तर भाजी जास्त दिवस टिकते, कोणती भाजी राहू शकते बा असं. अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे. Thank you very much.